महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या 2 दिवसात सोलापुरातील रेकॉर्डवरील 3 सराईत गुन्हेगारांना MPDA अंतर्गत स्थानबद्ध करण्यात आलं.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गेल्या 2 दिवसात 3 सराईत गुन्हेगारांवर MPDA अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केली. मिथुन धनसिंग राठोड, वय 23, राहणार घोडातांडा, तालुका दक्षिण सोलापूर, हा एक सराईत हातभट्टीवाला असून तो जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणि आजूबाजूच्या परिसरात बऱ्याच वर्षांपासून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हातभट्टी दारूचे अड्डे चालवत आहे. त्याच्यावर आतापर्यंत 27 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याला गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी यापूर्वी सन 2024 आणि 2025मध्ये प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं आपली गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली असल्यानं त्याच्यावर MPDA अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून अंमलबजावणी करून त्याला पुण्याच्या येरवडा कारागृहात पाठवण्यात आलं. दुसरा सराईत गुन्हेगार सलमान गुडूभाई पटेल, वय 27, राहणार विष्णुनगर, भाग 2, मजरेवाडी, सोलापूर, हा त्याच्या साथीदारासह जेलरोड आणि MIDC police ठाण्याच्या हद्दीत जबर दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, विनयभंग करणं, गृह अतिक्रमण करणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गुन्हे करत आहे. त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे 9 गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याला गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी सन 2024मध्ये प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं आपली गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळं MPDA अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून अंमलबजावणी करून त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली. तिसरा इसम असफ अली उर्फ टिपू मन्नान उर्फ मुनाफ बागवान, वय 33, राहणार शुक्रवारपेठ, सोलापूर, हा त्याच्या साथीदारासह फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या परिसरात खुनाचा प्रयत्न करणं, खंडणी मागणं, जबरी चोरी, विनयभंग करणं, तडीपार आदेशाचा भंग करणं, गृह अतिक्रमण करणं, दगडफेक करणं यासारखे गुन्हे करत आहे. त्याच्याविरुद्ध 7 गंभीर स्वरूपाचे गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याला गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन 2016 आणि 2018मध्ये त्याच्यावर MPDA अन्वये प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यानं आपली गुन्हेगारी कृत्ये चालूच ठेवली. त्यामुळं MPDA अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून अंमलबजावणी करून त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, MPDA पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Jadhav, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.